माझ्या आयुष्यातला जो पहिला माइलस्टोन शेअर मार्केटसाठी ठेवलेला होता तो माझा ओव्हरऑल 1 CRचा प्रॉफिट. ओके, त्याबाबतीत मी ऑलरेडी व्हिडिओ इकडे क्रिएट केलेला आहे. हा तुम्ही व्हिडिओ डेफिनेटली बघू शकता. त्यानंतर एक मी नेक्स्ट व्हिडिओ क्रिएट केलेला होता तो म्हणजे नेक्स्ट 1 CR साठी मी काय करणार. ओके, ह्या व्हिडिओमध्ये मी एक ठराविक सेक्शनच्या बाबतीत डिस्कस केलेलं होतं. ऑलराईट, मी बोललो त्याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवेन. ती म्हणजे ही पर्टिक्युलर स्ट्रॅटेजी ज्यामध्ये एकदा पैसा लावला की कन्सिस्टंटली आपल्याला मोठा पैसा बनत जाऊ शकतो. ओके, त्या स्ट्रॅटेजीचं नाव दिलंय मी त्याला गनिमी कावा. आपल्या महाराजांच्या वॉरफेअर टॅक्टिक्सच्या वरती प्रेरित होऊन ही बेसिक स्ट्रॅटेजी निर्माण केलेली आहे. ओके, सो मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मला पहिले तर महत्वाचं एक्सप्लेन करायचं आहे की गनिमी कावा ऑलराईट एक्झॅक्टली आहे का ही स्ट्रॅटेजी, त्यासाठी माझं पैशाचं नियोजन काय असणार आहे, वाय का ही स्ट्रॅटेजी वापरणार आहे, when he strategy वापरणार आहे आणि which stocks वरती ही स्ट्रॅटेजी वापरणार आहे, हे महत्वाचे काय महत्वाची गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. आणि ओव्हरऑल फायनली या स्ट्रॅटेजीला घेऊन माझं ऑब्जेक्टिव्ह काय, माझं गोल काय याला घेऊन, हे पण एक सांगणं खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर एक फायनल गोल एक असणं गरजेचं आहे. ऑलराईट, सो मित्रांनो, व्हिडिओ थोडासा लांब चालू शकतो कारण मला एकदम व्यवस्थित सोप्या पद्धतीत पण एक्सप्लेन करायचं आहे, पण फुल ओव्हरऑल हे नॉलेज तुम्हाला द्यायचं की काय ह्या स्ट्रॅटेजीच्या मागे घेऊन मी ओव्हरऑल माझं फोकस जास्त असणार आहे येणार आहे माझ्या एक 10 वर्षाच्या किंवा 20 वर्षाच्या किंवा 30 वर्षाच्या करिअरमध्ये. मित्रांनो, कुठेही काही प्रश्न असतील या व्हिडिओला घेऊन डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. थोडासा वेळ लागेल मला रिप्लाय द्यायला, पण डेफिनेटली तुमच्या कमेंट्सला मी रिप्लाय देत राहीन. माझं पहिलं इंट्रोडक्शन करतो. जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल, सध्या तरी एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे आपली फ्री वेबिनार सिरीजची बॅच. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये ते लिंक दिलेली आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. 24 तास वेळ द्या, तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ॲज ऑफ नाव तरी माझ्याकडे कुठलेही मी पेड कोर्सेस नाही आहेत. इन फ्युचर मी क्लासरूम सेशन कधी ना कधी मी सुरू करणारच आहे. ऑलराईट, तर चला आपण व्हिडिओ पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, गनिमी कावा ऍक्च्युली एक गुरिला वॉरफेअरची टॅक्टिक्स आहे, जिकडे आपण आपल्या सैन्याला जाऊन, जेव्हा आपल्या एनिमीला जाऊन शॉर्टकटमध्ये अटॅक करतो आणि परत आपली पळून येतो, रॅन्डम अटॅक करतो, रॅन्डम पळून येतो. म्हणजे जर स्पेसिफिकली टॅक्टिक्स कधी यूज केली जाते जेव्हा आपल्याकडे रिसोर्स आपल्याकडे माणसांचं कमी असतं आणि समोरचा एनिमी हा भरपूर मोठा असतो, त्यावेळी त्यांना जाऊन जाऊन आपला अटॅक करायचं, परत बाहेर यायचं, अटॅक करायचं, परत बाहेर यायचं. आणि ह्या स्ट्रॅटेजीवरती आपल्या महाराजांनी भरपूर सक्सेस आपल्या मराठा साम्राज्यासाठी आपल्याला केलेलं होतं. Okay, so same logic same thing घेऊन आपल्याला शेअर मार्केटमध्ये पण ही सेम स्ट्रॅटेजी मी यूज करणार. म्हणजे काय की जेव्हा पण अपॉर्च्युनिटी भेटते मार्केटमध्ये तेव्हाच जायचं पैसा घेऊन आणि जेवढी आपली टार्गेट आहे त्याला घेऊन परत बाहेर यायचं. ऑलराईट, एवढं सिम्पलचं गोष्ट असणार आहे. आता व्हाय गनिमी कावा? ओके, नॉर्मली ह्याला बरेचशी लोक ऑलराईट त्यांच्या इंग्लिश भाषेमध्ये ह्याला इव्हन फॉर that matter बरेचशी लोक त्याला स्नायपर स्ट्रॅटेजी पण म्हणतात. लोक बरेच म्हणतात स्नायपर ट्रेड किंवा स्नायपर स्ट्रॅटेजी एक्सेट्रा. हे युएसचा कॉन्सेप्ट आहे.
सो मी फक्त आपला मराठीपणा लावून आपला मराठी आपले नाव दिलेलं आहे स्ट्रॅटेजीला गनिमी कावा. सो इन फ्युचर म्हणजे कट्टर फॉलोअर जर जेव्हा मी गनिमी कावा बोलेल तर समजायचं तुमच्या भाषेत किंवा स्टॉक मार्केटच्या भाषेत ही स्नायपर बेस्ड स्ट्रॅटेजी आहे. ओके, आता वाय हा प्रश्न सर्वात महत्वाचा आहे. बघा, कुठलीही तुम्ही स्ट्रॅटेजी जेव्हा इम्प्लिमेंट कराल ना तुमच्या आयुष्यामध्ये, त्याच्या मागे तुम्हाला तुमचं ते वाय हे आन्सर देणं गरजेचं आहे. एक सिंपल उदाहरण म्हणजे जर तुम्ही मिनिट चार्टवरती काम करत असाल, तुम्हाला सगळं पूर्ण फुल टाइम शेअर मार्केटच्या समोर बसायला लागेल. ओके, सो ती तुम्हाला उपयोगी पडेल का याचं वाय तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. ऑलराईट, सो सेम थिंग इकडे. सो इन my केस मी काय ठरवलंय माझ्या आयुष्यामध्ये, ओके, ॲज अ व्यक्ती, ऑलराईट, मला पैसा तर मनी तर कमवायचाच आहे, ऑफकोर्स पैसा तर कमवायचाच आहे, पण मनी बरोबर मला माझी लाईफ पण जी आहे ती पण एन्जॉय करायची आहे. तुम्हाला बऱ्याचशा लोकांना माहिती आहे मला फिरायला आवडतं. ऑलराईट, ते एक माझं वन ऑफ the महत्वाची गोष्ट आहे की पूर्ण जग फिरायचं आहे आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात भारत फिरायचं आहे, परदेश फिरायचं आहे, जिकडे आपल्याला फिरता येईल, इव्हन फ्युचरमध्ये कधी मार्सला जायला ऑप्शन भेटेल तरी मार्सला पण जाऊन यायचं आहे. सो फिरणं एक राहणार आहे आणि मी फिरताना मोस्टली माझ्या फॅमिलीला घेऊन फिरतो. ऑलराईट, म्हणजे मुलांना पण ओव्हरऑल जगाची माहिती पडते, 12 गावाचं पाणी प्यायला भेटतं. सो त्याच्यामुळे ओव्हरऑल त्यांच्यामध्ये पण ती नॉलेज डेव्हलपमेंट होते. सो ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आईला फिरवायचं आहे. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी घेऊन ओव्हरऑल आपल्याला काय होतं की एक सेन्स ऑफ सॅटिस्फॅक्शन मिळते, आपलं ब्रेन फ्रेश राहतो. आणि स्पेशली जर मी कुठे परदेशी किंवा बाहेरच्या स्टेशनवरती जाऊन जेव्हा काम करतो, कुठे इव्हन गावी पण जाऊन जरी काम केलं, लोकल एरियामध्ये कुठे जाऊन काम केलं घर सोडून, तरी पण एक छानपैकी माझे मोटिवेशन लेवल खूप हाय असतं तिकडे गेल्यावरती. सो त्यामुळे मला ट्रॅव्हलिंगचं एक ऑप्शन आहे, मला एक खूप हौस आहे. सो आणि इन फ्युचर मी ट्रॅव्हलचे वेगळे चॅनल पण काढेन तुमच्यासाठी, पण सध्या तरी हे मला करणं गरजेचं आहे माझ्या आयुष्यात. ऑलराईट, ह्याच्यानंतर सो ट्रॅव्हल झाल्यावरती म्हणजे माझं पर्सनल लाईफ मला जगायचं आहे, हे झाल्यावरती फायनली मला माझे हेल्थवरती पण फुल कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. कारण कसं आहे की जगामध्ये लोकांकडे भरपूर पैसे पण आहेत, पण ते लोक हेल्दी नाही आहेत. ऑलराईट, आणि बरेचसे लोक हेल्दी आहेत पण त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. सो मला हेल्थवरती पण फुल फोकस करायचं आहे आणि ऑफकोर्स स्वतःच्या हेल्थवरती फोकस करण्यासाठी पण आपल्याला व्यवस्थितपणे टाइम काढून त्याच्यावरती व्यवस्थित बरंचसं इन्व्हेस्ट करायला लागतं. टाइमची इन्व्हेस्टमेंट स्वतःच्या हेल्थमध्ये करायला लागते. ऑलराईट, सो त्यामुळे आणि हेल्थवरती का, कारण मेनली मला नुसतं लांब आयुष्य जगण्याच्या हिशोबाने नाही, माझा जो गोल जो आहे कंपाऊंडिंगचा जो गोल आहे, जो वॉरन बफेट बघा 90 मध्ये आहेत, त्यांचं कंपाऊंडिंग वेल्थ किती झालेली आहे, राईट. सो त्यामुळे ही कंपाऊंडिंग जर मला माझ्या डोळ्यात देखत माझ्या प्रॉपर म्हणजे शाश्वत ब्रेनच्या घेऊन, म्हणजे ऍक्टिव्ह ब्रेनला घेऊन जर मला करायची असेल तर इन that केस माझं हेल्थ लेवलचं हेल्थ मीटर खूप स्ट्रॉंग असला पाहिजे. म्हणजे 75 म्हणा, 80 वर्षाच्या पर्यंत म्हणा, जरी मला व्यवस्थित पण हेल्दीली जर जगायचं असेल तर माझी हेल्थ मला नीट ठेवणं गरजेचं आहे. ओके, सो आजच्या काळात काय होतंय, फक्त मनीवरती लोक फोकस करतात. ओके, स्वतःची लाईफवरती एवढं फोकस करत नाही आणि स्वतःच्या हेल्थवर पण फोकस करत नाही. ते मला करायचं नाही. हे तिन्ही गोष्टी करत असल्यामुळे ऑलराईट, मला काहीसा पैसा मला ह्याच्यावरती लाईफवरती पण खर्च करायला लागेल, काहीसा पैसा माझ्या हेल्थवरती खर्च करायला लागेल आणि टाइम पण खर्च करायला लागेल. सो त्यामुळे मला वाटतं की गनिमी कावा स्ट्रॅटेजी माझ्यासाठी परफेक्टली बसणार आहे. आणि मित्रांनो, मी 2011 पासून मी मार्केटमध्ये आहे. ऑलराईट, मी पहिल्यांदा गनिमी कावा स्ट्रॅटेजी टेस्टिंग ॲक्च्युअली 2015-16 मध्ये हा कॉन्सेप्ट मी सुरू केलेला होता अभ्यास करायला. ओके, आणि ऑलमोस्ट तेव्हा छोट्या 25,000 काम केलेलं होतं. 25,000चं कॅपिटल काय 75-60,000, 75 ते 80,000 पर्यंत पोहोचलेला होता. ओके, सो स्ट्रॅटेजी प्रिव्हियसली पण बघितलेली आहे की मस्तपैकी कंपाऊंडिंग रिटर्न्स वेगाने आपलं अकाउंट वाढवण्याच्या हिशोबाने आपल्याला हेल्प करते. ओके, सो हे काही कारणांमुळे की प्रिव्हियसली पण ही वापरलेली आहे, म्हणून बोललो की बाबा मागच्या 10 वर्षाचा माझा अभ्यास हे दाखवतो की जर ही स्ट्रॅटेजी व्यवस्थितपणे येणाऱ्या 30 वर्षे चालवली तर ऑफकोर्स मला वाटतं माझे डिव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ जे आहेत जे मी रन करतो, इव्हन ते पण रन करत राहणारच आहे, पण जे डिव्हर्सिफाईड पोर्टफोलिओज पण जे आहेत त्याच्यापेक्षा ही स्ट्रॅटेजी जास्त वाटतं आउट परफॉर्म करेल. ओके, सो त्यामुळे याचा प्रश्नाचं उत्तर वाय आहे, कारण माझ्या लाईफमध्ये मला ह्या तिन्ही गोष्टी साईड बाय साईड करायच्या आहेत. नेक्स्ट गोष्ट म्हणजे आता when he strategy implement करायची कधी. ओके, ह्या स्ट्रॅटेजीला बघा, आता सिम्पल गोष्ट जर मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो मी माझा सेटअप कसा केलेला. सो मी ही एक्सेल शीट आहे तुमच्यासमोर मी दररोज दाखवतच जाईन. सो माझ्याकडे हे वेगवेगळे ब्रोकर्स आहेत. ऑलराईट, आता ह्याच्यामध्ये मी झेरोदाचा पण माझ्याकडे तिन्ही माझ्या आईच्या, बायकोच्या आणि माझ्या तिन्ही नावाने झेरोदाचा ब्रोकर पण आहे, पण तो इथे का टाकला नाही कारण झेरोदा ब्रोकरमध्ये माझे मोठे पैसे आहेत, मोठा अकाउंट आहे. सो त्यामुळे त्याच्यामध्ये मेनली मी फक्त डिव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ जो चालवणार आहे ते त्या तीन अकाउंट्समध्ये चालवणार आहे. ओके, सो म्हणून त्याच्यामध्ये मी ते ठेवले नाहीये, त्यांचं नाव इथे टाकलं नाही. ह्यांच्यामध्ये काय करणार उरले, एंजल, फाय पैसा, ग्रो, धन, अपस्टॉक्स, अपस्टॉक्स मदर, आईचं जे अपस्टॉक्स आहे, तर ह्या अकाउंट्समध्ये मी आता ह्यांना ॲज ऑफ नाव एक एक लाख रुपयांनी एक एक लाख रुपये टाकून ह्याच्या ते अकाउंटला मी कॅपिटलाइज करणार आहे. ऑलराईट, सो ह्याच्या आधी पण मी गोष्टी केलेल्या होत्या ह्याच्यामध्ये. सो ह्याच्याही आधी ह्याच्यामध्ये काही ट्रेड चालू आहे जिकडे मी 25,000 सुरुवात केलेली होती, त्याचाही चांगला रिझल्ट आलेला आहे. सो फार बरेचसे पोर्टफोलिओ म्हणजे 20 ते 25-30% अप झालेले आहेत. ओके, पण मी त्याला आता 25,000ला चेंज करून त्याला 1 लाखांनी स्टार्ट करतोय. ऑलराईट, सो 1 लाख हे प्रत्येक अकाउंटमध्ये मी टाकणार आहे. ऑलराईट, आणि प्रत्येक अकाउंटमध्ये मे बी सेम शेअरही असू शकतो, वेगळाही शेअर असू शकतो. ओके, पण मनी मॅनेजमेंट अशी असणार की एकदा हा पैसा टाकला की त्याच्यामध्ये परत काही अशी ॲन्युअल ॲडिशन अजून मला काही करायची नाहीये. ऑलराईट, सो मित्रांनो ह्यासाठी आता मला महत्वाचं गोष्ट म्हणजे काय बघायला गेलो तर मला एक इंडेक्स क्रिएट करणं गरजेचं होतं साईडला, की बाबा काय करायचंय मला, एकदा मी ट्रेड टाकला, let's say मी एंजलच्या अकाउंटमध्ये 1 लाख रुपयाचे शेअर्स घेतले, तर हे शेअर्स कधी विकणार, ॲटलिस्ट 20% प्रॉफिट झाल्यावरती मी त्या शेअर्सला मी सेल करणार. ओके, सो 20% प्रॉफिट झाला तर किती होणार, 1 लाखाचे 1,20,000 होणार.
मग हे पूर्णचे पूर्ण 1,20,000 जो पण माझा पे आउट लेजर बॅलन्स दिसेल ट्रेड कंप्लीट केल्यावरती, हा पूर्णच्या पूर्ण पैसा मी नेक्स्ट ट्रेडवरती लावणार. मग ते किती होणार परत 20%च्या हिशोबाने 1,44,000. परत त्याला पुढे पुढे लावलं 1,72,000, त्याला परत पुढे लावलं 2 लाख रुपये. सो इन अदर वर्ड्स 1, 2, 3, 4, प्रत्येक 4 ट्रेड्समध्ये, प्रत्येक 4 ट्रेड्स कम्प्लिटेड ट्रेड्स ॲट 20% प्रॉफिटला पूर्ण पैसा रिइन्व्हेस्ट केला तर 4 ट्रेड्समध्ये पैसा डबल होतो. आता प्रश्न मला आता हा विचारायचा आहे मला परत बघा ह्याला, म्हणून ते वाय याच्यामध्ये आलंय. जर मला माझ्या 12 महिन्यामध्ये 12 मंथ्समध्ये मला 4 ट्रेड शोधता नाही येणार का जे 20% चालतील? Okay, with my knowledge. Okay, बरेच लोकांकडे नॉलेज माझ्यापेक्षा जास्त असेल, पण माझ्या नॉलेजला तर मला माहिती आहे की बाबा वर्षातनं 4 ट्रेड तरी आरामात 20% मी शोधू शकतो. ह्यासाठी आपल्याला हा वेनसाठी वाट बघणं गरजेचं आहे. आणि बाजार हा वेन जो आहे ना, एक वर्षातून 3-4 तरी एकदम हसण्यासारखी अपॉर्च्युनिटीज देतो. जसं इलेक्शनची अपॉर्च्युनिटी आलेली, बजेटच्या वेळी अपॉर्च्युनिटी आलेली होती, रिसेंटली आता मध्ये मार्केट फॉल आलेले तेव्हा अपॉर्च्युनिटी आलेली होती, काही ना काही असे न्यूज असतात त्याच्यामुळे अपॉर्च्युनिटी येत असते मार्केटमध्ये. राईट. सो प्रत्येक जेव्हा पण मार्केटमध्ये मेनली एक फॉल येईल, निफ्टीमध्ये एक मेजर फॉल येईल, मेजर म्हणण्यापेक्षा पॅनिक सेलिंगचा फॉल येईल, तेव्हा मेनली मला ह्या पैशाला लावायचं आहे मार्केटमध्ये. Okay, so discounted, of course discounted prices त्या त्या लेवलच्या टाइम फ्रेम मधल्या त्या त्या लेवलच्या टाइम फ्रेम मध्ये मला हे पैसे लावायचे. चार्ट कुठला वापरणार? ऑफकोर्स स्विंग ट्रेड असल्यामुळे ऍटलीस्ट डेली चार्ट तरी बघणारच आहे. ओके, एक्झॅक्ट स्ट्रॅटेजी तुम्ही काय विचारले तुम्ही म्हणजे सिम्पल सपोर्ट बेस्ड स्ट्रॅटेजी. निफ्टीचे सपोर्ट्स कुठे आहेत ते मला पहिला बघणं गरजेचं आहे की जेव्हा मार्केट निफ्टीच्या सपोर्टला येईल, ओके, निफ्टीच्या सपोर्टला जेव्हा येऊन मार्केट थांबेल, ऑलराईट, तेव्हा मी शोधायला सुरू करणार की मला ह्या पैसा लावायची अपॉर्च्युनिटी कुठे आहे. क्लिअर? सिम्पल. आता which stocks ह्याच्यामध्ये मी ट्रेड करणार, ऑलराईट. त्याच्या आधी ते सांगायच्या आधी परत तुम्हाला इकडे तुम्हाला दाखवतो क्लिअर कट. हे जर तुम्ही असं करत बसलो, इन this केस मी जर करत बसलो, ऑलराईट, 1 लाख रुपयांनी जर मी सुरुवात केली, आता हसण्यासारखं दिसणार तुम्हाला, पण हेच कंपाऊंडिंगची मॅजिक आहे. पण ह्याच्यामध्ये मेन तुम्हाला स्वतःला तुमच्यावरती बिलीव्ह करणं गरजेचं आहे. जर हे पहिले 4 ट्रेडमध्ये तुमचा पैसा डबल होत असेल, ऑलराईट, तर एनिवेज हा पुढचा टार्गेट पण होणार. सो इन this केस समजा लकीली एक पण तुमचा स्ट्राईक आउट झाला नाही, ऑलराईट, एक पण तुमचा लॉस, इन this केस माझा एक पण लॉस मेकिंग ट्रेड झाला नाही, सगळीचे सगळे अज्युम करा हायपोथेटिकल जे प्रॉफिटेबल झाले, तर मी जवळजवळ एक 52व्या ट्रेडवरती 50 सेकंड 52व्या ट्रेडमध्ये 1 लाखाचे हे आकडा किती आहे? 100 कोटीचा आकडा आहे. 100 कोटी होऊ शकतात. ऑलराईट, एकदम खुळ्यासारखं वाटेल मी बोलताना व्हिडिओ, एकदम हसण्यासारखं वाटेल, काय महेश काय बोलतोय, पण ऑफकोर्स जर ज्याला कंपाऊंडिंगची पॉवरवरती भरोसा आहे, ज्याला स्वतःवरती जर डिसिप्लिन जर ठेवता आलं, तर तुम्हाला वाटत नाही का येणाऱ्या 20 वर्षामध्ये तुम्हाला जर 52 अपॉर्च्युनिटी शेअर मार्केटमध्ये शोधता नाही येतील का? परफेक्ट 52 अपॉर्च्युनिटीज आहे. एवढंच आहे की याच्यामध्ये पेशन्स कोणाला आहे या 52 अपॉर्च्युनिटीसाठी वेट करण्यासाठी, आणि एकदा ती अपॉर्च्युनिटी भेटल्यावरती 20% त्या शेअरला होल्ड करण्याचं पेशन्स कोणाकडे आहे. माझा सोफार जो माझा डेटा दाखवतोय की माझे बरेचसे ट्रेड मी लवकर एक्झिट करतो आणि ते 20%च्या वरती जाऊन बसतात. सो ह्यावेळी मी ऑलरेडी तुम्हाला एक तर गोष्ट सांगितलेलीच आहे की मी माझ्या मेन अकाउंटमध्ये, आपल्या झेरोधाच्या अकाउंटमध्ये त्याचं व्हेरीफाईड लिंक आपल्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये असतं आपल्या, ऑलराईट, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये व्हेरीफाईड लिंक भेटून जाईल. त्या अकाउंटमध्ये मी एक मोठा 25 लाखाचा ट्रेड मारलेला आहे. ओके, सो आता 25 लाखाचा ट्रेड मारला तर आता जर त्याला 20% जर मी होल्ड केले आरामात त्या ट्रेडवरती म्हणजे 5 लाख रुपये तर बनणारच आहे. फक्त एवढंच आहे की माझ्याकडे ती मेंटल कॅपॅसिटी आहे का. ओके, सो त्यासाठी आपल्याला स्वतःवरती डिसिप्लिन जर आपण ठेवता आली तर या सगळ्या गोष्टी पॉसिबल होणार आहे, लक्षात ठेवा. ऑलराईट, सो मेन which shares वरती लावणार आहे? आयडली मी अशा शेअरमध्ये लावणार आहे ज्याच्यामुळे मला भीती नाही वाटणार की बाबा शेअर खाली पडला तरी. आणि हिस्टॉरिकली शेअर काय सांगतो, जर तुम्ही कुठल्याही रिलायन्स म्हणा की मोठ्या अशी कुठल्याही कंपनी, TCS म्हणा की कुठल्याही अशी चांगल्या कंपनी जर तुम्ही बाय केल्या ना, ते हायेस्ट पॉईंट पासून, ओके, हायेस्ट पॉईंट पासून जो फॉल जो येतो ना, तो मॅक्सिमम तो शेअर 70% करेक्ट करेल एकदम बेअर मार्केटमध्ये. 100 रुपयावरनं शेअर जास्तीत जास्त 30 रुपयापर्यंत की 35 रुपयापर्यंत पडेल एक्स्ट्रीम बेअर मार्केटमध्ये, त्याच्या खाली नाही पडणार. सो आणि प्लस एक नॉर्मल जरी आपल्याला वाटत असेल कुठला शेअर एकदम चालला नाही, त्या स्टॉप लॉसचे रूल जर मी ठेवायचे असतील तर इन this केस त्या शेअरला मी निगेटिव्ह 20 ते 25% पण मी सेल केलं तरी काही असं काही फरक नाही पडणार. आणि अजून करा, let's say मी 1 लाखापासून 2 लाख रुपये झाले, राईट, 2 लाखावरती 25% फॉल मध्ये किती झाला, 50,000 रुपये लॉस झाला. बरोबर, ते 50,000 रुपये लॉस झाला तर मायनस परत किती झालं, 1.5 लाखावरती. पण 1.5 लाखावरनं परत मला जर वर चढायचे असेल फक्त 2 ट्रेड लागतील किंवा मॅक्सिमम 3 ट्रेड लागतील ते लॉस ओव्हरकम करून प्रॉफिटमध्ये जायला. सो स्ट्राईक रेटच्या हिशोबाने पण या जर तुम्ही व्यवस्थितपणे जर निफ्टीच्या सपोर्ट्सवरती जर तुम्हाला काम करता आलं तर बेसिस ऑन स्ट्राईक रेट पण तुमची स्ट्रॅटेजी और तुमचा पैसा की इन this केस मला हा पैसा छानपैकी रिस्क टू रिवॉर्ड देणारच. कारण मी ऑलरेडी मार्केटच्या ऑलमोस्ट क्रॅश लेवलला बाय करतोय, जिकडे बाउन्स बॅक एक्सपेक्टेड आहे. आणि नुसतं बाउन्स बॅक नाही, बाउन्स बॅक नंतर कन्सॉलिडेशन येणार, कन्सॉलिडेशन नंतर मार्केट वर चालेल, कारण माहिती आहे ना मार्केट कसं चालतं. इन this केस कुठलीही तुम्ही मार्केट, जरा मी अजून एक पेज ओपन करतो एक्सप्लेन करायला. सो मार्केट कसं चालतं नॉर्मली, जर तुम्ही जर कुठलेही चार्ट जर बघाल, ऑलराईट, मी एक्झाम्पल आता निफ्टीचा हा चार्ट बघूया. ऑलराईट, सो मार्केट पहिलं क्रॅश होतं, क्रॅश होतं, एक सपोर्ट लेवल हिट होतं. या सपोर्ट लेवलला जर आपल्याला बाईंग माहिती असेल, ऑलराईट, तर पटकन इमिजिएट हा पुलबॅक तर भेटणारच, पण नंतर साईडवेज कन्सॉलिडेशन नंतर परत अपट्रेंड हा रिझ्युम होतो. तर त्यामुळे ह्या फॉल्समध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्याला बाय करायची अपॉर्च्युनिटी भेटते का, आणि हे फॉल्स कधी ना कधी येतच राहतात. ऑलराईट, हा ऑलमोस्ट मी जर 1 इयरचा पण चार्ट जर तुम्ही बघितला, ऑलराईट, 22 2023 पासून, हा 2023 ते पण 24चा बघूया इकडे. Okay, so in this case बघू शकतो की 2023 मध्ये इथे फॉल आलेला होता, इथे फॉल आलेला होता. ऑलराईट, समजा इथे मायनर करेक्शन आलेलं होतं, ऑलराईट, इथे मायनर करेक्शन आलेलं होतं, इथे करेक्शन आलेले होते. सो ओव्हरऑल 4-5 अपॉर्च्युनिटी निफ्टीने दिलेले होते वर्षभरात. सो इन अदर वर्ड, जर मला वर्षातून, ओके, वर्षातून मला जरी 4 जरी अपॉर्च्युनिटी भेटल्या, ह्याला गुणुले जर मी ह्याला 12 4 चा 48 झालं, 48 प्लस 3 म्हणजे जवळजवळ 13 वर्षामध्ये एक वर्षाला 4 अपॉर्च्युनिटीज भेटल्या, 13 वर्षामध्ये आरामात 52 ते 53 अपॉर्च्युनिटीज भेटणार म्हणजे भेटणारच. सो इन अदर वर्ड, जर मी डिसिप्लिनने, खूपच हाय लेवल ऑफ डिसिप्लिनने जर मी काम केलं तर 2024 ते 2037, ओके, ह्या 13 वर्षामध्ये व्हेरी लाईकली हे माझे 1 लाख रुपये कुठेतरी या नॉर्थ ऑफ 100 CRच्या हिशोबाने जाऊ शकतील जर मी डिसिप्लिनने काम केलं. ऑलराईट, आता ह्याच्यात सेम थिंग लोक म्हणा माझ्याकडे 1 लाख रुपये नाही आहे, 25,000नी करायचं, 10,000नी करायचं, याच्यावर एक झिरो कमी केला, 10,000नी सुरुवात केली, ऑलराईट, तर 10,000चे पण 10 कोटी होऊ शकतात. 10 कोटी पण काही छोटी रक्कम नसणार आहे 13 वर्षांनी. 10 वर्ष 13 वर्षांनी पण त्या रक्कमची किंमत जवळजवळ इन्फ्लेशनला ऍडजस्ट जरी बघायला गेलो एक 4 ते 5 कोटी रुपये असणार आहे. ते 10,000 रुपये शेअर मार्केटमध्ये लावून एक 5 BHKचा फ्लॅट. सो हे असं फक्त मी असे एका अकाउंटमध्ये नाही करणार. आता माझ्याकडे जे पण हे अकाउंट इंडिव्हिज्युअल अकाउंट्स आहेत जे मी पर्सनली पोर्टफोलिओसाठी वापरत नाही, मला पोर्टफोलिओसाठी माझा झेरोधाचा ब्रोकर आवडतो काम करायला, पण सिंगल अकाउंटसाठी एंजल, 5 पैसा, ग्रोथ, धन, अपस्टॉक्स आणि अजून मला जर वाटले तर मी अजूनही काय क्रिएट करेन. सो असे ॲज ऑफ 6 अकाउंट्स मी आयडेंटिफाय करून ठेवलेले आहेत. थोडंसं याच्यामध्ये मी जरा बँक डिटेलचे चेंजेस आणि सगळ्या गोष्टी करतोय आणि होपफुली या ऑगस्ट महिन्यामध्ये हे सेट होऊन जाईल आणि ऑगस्ट महिन्यापासूनच मी ट्रेड घ्यायला, इव्हन मे बी उद्या जमेल तर उद्या ट्रेड घ्यायला सुरू करेल. थोडीशी मागची बँक अकाउंट डिटेल्स चेंजेस करतो, ते झाल्यावरती याची अकाउंटची सेटिंग होऊन जाईल आणि ह्याचं मी डिप्लॉयमेंट करणार. ओके, सो कमिंग बॅक पॉईंटवरती, which शेअर्समध्ये ट्रेड करणार, कुठल्या शेअर्समध्ये ट्रेड करणार? ज्या शेअर्समध्ये मला वाटतंय की जे शेअर्स शून्याला कधी जाणार नाहीये, रिस्की कंपनीजमध्ये काम नाही करणार. ऑफकोर्स ज्या कंपनीजमध्ये वाटतंय की हे शून्याला जाणार नाहीये त्याच्यामध्ये काम करणार, भले ते स्मॉल कॅप असो, मायक्रो कॅप असो किंवा लार्ज कॅप असो, काही प्रॉब्लेम नाही.
ओके, सो अशा टाईपचे small cap, large cap, micro cap या तिन्ही टाईप ऑफ सेक्टर्समध्ये मी काम करणार आहे. जो पण करंटली ट्रेंडिंग सेक्टर त्याच्यामध्ये काम करणार आहे. ऑलराईट, फायनली ऑब्जेक्टिव्ह काय आहे? हा खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेव. ऑब्जेक्टिव्ह काय ह्याला घेऊन, या पैशाला घेऊन ऑब्जेक्टिव्ह काय? मार्केटमध्ये टाकणार किती मी? मी टाकणार आहे per account 1 lakh rupees. Alright, 1 lakh मध्ये आयफोन पण येत नाही. सो इन अदर वर्ड्स माझ्यासाठी हा असणार आहे गेमिंग कॅपिटल. हा कॉन्सेप्ट नीट आहे, लक्षात ठेवा. हा माझ्यासाठी गेमिंग कॅपिटल आहे. त्यामध्ये माझा हा लेवल 1 1,20,000ला पोहोचणार, लेवल 2 1,40,000ला, लेवल 3 इथे डबल होणार लेवल 4ला, राईट. सो असे हे लेवल्स माझे असणार आहे ह्या गेमिंगला घेऊन. एंड मला ऑब्जेक्टिव्ह काय आहे, मला फक्त माझी ह्या गेम मधनं मला फक्त माझा नेटवर्कचा आकडा क्रिएट करायचा आहे. मला ह्या पैशातून मला माझं घर चालवायचं नाहीये. मला ह्या पैशातून माझं क्लिअर आहे, या पैशाला घेऊन मला माझं काय, मला बंगला बांधायचा नाहीये. मला ह्या पैशाला घेऊन मला काय म्हणजे काही पण या पैशाला घेऊन मला काही करायचंच नाहीये. मला हा फक्त नंबर गेम खेळायचा आहे आणि हा गेम खेळत खेळत माझा हा हसत खेळत हा नंबर येतो का ते मला बघायचं आहे. Okay, so in this case मी 1 लाखाचं एक्सपेरिमेंट कॅपिटल लावलंय. ओके, ज्यांच्याकडे 1 लाख नसेल ते 10,000चे एक्सपेरिमेंट कॅपिटल नाही करू शकतात. बघू शकतो की 10 कोटी होतात का 13 वर्षामध्ये. झाले तर झाले ना, 10 लाख गेले तर 10,000, 10,000 जाणार पण नाही, प्रश्नच नाहीये. 10,000ची परत कुठे कुठे वर पॉझिटिव्ह मध्ये जाणार आहे कुठे, पण या स्पीडने वाढणार की नाही ते माहिती नाही. सो लूज करण्यासाठी काहीच नाहीये. आणि मला काय ह्या पैशाचं सेन्स, याचा ऑब्जेक्टिव्ह फक्त नेटवर्क जनरेशन आहे की बाबा महेश पाटीलकडे 100 कोटी रुपये आहेत 13 वर्षानंतर, किंवा महेश पाटील समजा अज्युम करा हे सगळे 6च्या 6 अकाउंटचा असेल 600 कोटी रुपये महेश पाटीलकडे, बस तेवढा मला आकडा बनवायचा आहे. 600 करोडचा व्यक्ती आहे, 1000 करोडचा व्यक्ती आहे, what ever XYZ करोडचा व्यक्ती आहे, त्यासाठी हे अकाउंट सेटअप करणार आहे. त्याच्याने माझं घर नाही चालणार, माझं दार नाही चालणार, माझं काय जमीन नाही मला घ्यायची, काही नाही, त्याचे ऑब्जेक्टिव्ह काही नाही, जो ऑब्जेक्टिव्ह क्लिअर आहे नेटवर्क जनरेशन. ह्याच्याने काय होणार, माझ्या माइंडसेटमध्ये मला कधीही प्रेशर नसणार आहे की मला काहीतरी घर घ्यायचं, दार द्यायचं आहे. ओके, आणि ऍट the same time मित्रांनो अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जर मला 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 कॉन्फिडन्स आहे की ही जर गोष्ट होऊ शकते तर मला मार्केटमध्ये अजून पैसा टाकायची तशी पण गरज नाहीये. मग उरलेला माझा जो पण इन्कम असेल काय असेल ते माझे इतर ज्या महत्वाकांक्षा आहेत, इतर जे माझे ड्रीम्स आहेत ते फुलफिल करण्यासाठी मी तिकडे तो पैसा लावू शकतो. असं नाही की मला पूर्ण पैसा मार्केटमध्ये लावायचा बसायचं, माझे पोर्टफोलिओ वाढत बसायचं नाही. पोर्टफोलिओमध्ये पण चिलमध्ये पैसा लावेन, कारण मला माहिती हे माझे हे अकाउंट्स आहेत माझे मेन गनिमी कावाचे.
सो त्यामुळे ओव्हरऑल माझा फोकस हाच असणार आहे की गनिमी कावावरती सर्वात जास्त फोकस द्यावा. त्याबरोबर जेवढा वर थोडा बहुत जो पण पैसा असेल तो आपल्या पोर्टफोलिओ लेवलच्या स्ट्रॅटेजीजवरती लावायचा. बाकी लाईफ फुल ऑन मज्जानी जगायची, हेल्थवरती फोकस करायचं. जर लाईफवरती फोकस केलं, सगळे आपल्या फॅमिली मेंबर्सला हॅपी ठेवलं तर बाय डिफॉल्ट तुमची ट्रेडिंग सायकोलॉजी चांगली राहते, बाय डिफॉल्ट आपलं हेल्थ पण त्या लेवलला चांगली राहते आणि हेल्थवरती पण टाइम इन्व्हेस्ट करायला मिळतो. आणि ओव्हरऑल त्याच्यामुळे एक चांगलं ओव्हरऑल इकोसिस्टम आपल्या भोवती तयार होतं, जेण्यामुळे लक्ष्मी अजून आपल्याकडे यायला लागते. सो मित्रांनो, हे सगळे थोडीशी थॉट प्रोसेस होती माझी पूर्ण स्ट्रॅटेजीला घेऊन, कारण ऑलमोस्ट मला हे 10 वर्ष झालेली, 10 आणि 8 वर्ष झालेली ही स्ट्रॅटेजीवरती काम करून. ऑलराईट, आणि ज्यामध्ये प्रिव्हियसली एक छोट्या कॅपिटल मी करायचो, पण आता एक सिरियस वेच्या सिरियस कॅपिटलने काम करायला सुरू करायचं आहे आणि हे फोकस ठेवलेलं आहे येणाऱ्या 15 ते 20 वर्षाच्या आयुष्यामध्ये. माझा टार्गेट मी 13 म्हणतोय, पण 15 ते 20 वर्षामध्ये आला तरी काही फरक पडणार नाही, कारण शेवटी मला हे फक्त एक नंबर गेम आहे. तो नंबर गेम असल्यामुळे मला ह्या पैशाचा तसा काही यूज लागणार नाही except for the number game. Alright मित्रांनो, तुम्हाला ह्याच्यावरती काय म्हणणं आहे डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. ऑलराईट, आणि तुमच्या इतर काही स्ट्रॅटेजी असेल, तुमचे काही प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका. तुम्हाला काय प्रश्नांची उत्तरं पाहिजे असतील माझ्याकडनं तेही कमेंट सेक्शनमध्ये टाका. ऑफकोर्स डिटेलमध्ये या स्ट्रॅटेजी आणि मी माझ्या क्लासरूम सेशन्समध्ये पण शिकवणार आहे, पण ॲज ऑफ आपल्या वेबिनार सिरीजमध्ये सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत, तर वेबिनार सिरीज डेफिनेटली फ्रीमध्ये जॉईन तर करून शिकूनच घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.